कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार नारायणगाव येथील जे धनामेथीचं मार्केट आहे हे स्थलांतरित होत आहे, त्याचं उद्घाटन आहे. काय सांगाल, काय नियोजन आहे?
दोन कार्यक्रम आहेत उद्या. तिथे 13 एकर जागा कृषी उत्पन्न बाजार समितीने तत्कालीन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून शासनातर्फे ॲक्वायर केली होती, त्याचे अवॉर्ड घेऊन. परंतु तिथे जाण्यासाठी रोड नव्हता, ॲक्सेस रोड नव्हता आणि म्हणून त्याचं आपण डेव्हलपमेंट त्याचं सगळं आपण बाकी सगळं केलं होतं. टॉवर लाईन आता आहेत. तत्कालीन खासदार शिवाजीराव पाटील यांच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न केला मार्केट कमिटीने. तो प्रयत्न चालू असताना त्याला काही यश आलं नाही. पुढे त्याचं झालं म्हणजे त्यांनी तिथे हे केंद्रातल्या अखत्यारीतलं आहे, सार्वजनिक बांधकाम विभाग केंद्र दळणवळण मंत्री, मग त्यांच्याकडे त्यांनी पाठपुरावा केला, त्यांनी ते सर्व्हिस रोड घेतला, परंतु तो पुढे मंजूर झाला नाही वगैरे. मग नंतर खासदार आपल्या तालुक्याचे आता विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब ते खासदार झाले आणि मग त्यांच्याकडे मार्केटमध्ये मी पाठपुरावा केला आता मागे पण ह्या 5 वर्षाला आता सुद्धा. आणि मग त्यांच्या प्रयत्नातून मग त्यांनी पण सांगितलं आणि ते मग सर्व्हिस रोड मंजूर झाला ॲक्च्युअल. आणि ते सगळे टेंडर 500 कोटीचं टेंडर येतं, तुम्ही ते म्हणाल होतं त्याच्यामध्ये सर्व्हिस रोड आहे तर मी वेगळा करा, पण ते तिथले अधिकारी म्हणाले होते की वेगळा करता येणार नाही. मग टेंडर मंजूर झाले, पैसे त्याच्यावर निधी पडलाय, जवळजवळ 1.5-2 कोटी रुपये निधी त्याच्यावर खासदार साहेबांच्या माध्यमातून, कोल्हे साहेबांच्या माध्यमातून पडलेला आहे. आणि त्याचा भूमिपूजन कार्यक्रम हा उद्या मेन आहे की त्याला त्या टोमॅटो मार्केटला, मार्केटमध्ये जिथे जे आपण करणार आहोत टोमॅटो मार्केट प्रस्ताव तिथे त्याला जाण्यासाठी त्याचं भूमिपूजन विद्यमान खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेबांच्या हस्ते आहेत. खासदार आढळराव दादांनी पण त्यासाठी मोठे योगदान दिलं ते आहे, त्यांची वेळ पण घेतलेली आहे, त्यांच्या सोयीने 7ला होणार होता, मग आता 9ला आहे, 5 वाजता आपण ठेवलेला आहे. आणि तिथेच इथे धनामेथी म्हणजे इथे बघा ह्या 7 एकर जागा आहे, त्याच्यामध्ये टोमॅटो मार्केट सकाळी 7 ते 12, नंतर भाजीपाला मार्केट 4 वाजेपर्यंत 12 ते 4-5 पर्यंत, नंतर धनामेथी मार्केट 10 पर्यंत. इतकी प्रचंड गर्दी, त्याच्यात परत सेल हॉल, प्रशासकीय इमारत आणि बाकी सगळं, त्यामध्ये 4-5 एकरमध्ये, 4-4.5 एकरमध्ये सगळा व्यापार चालतो. 5-5 किलोमीटर लांगा लागतात आणि लोकांचं नुकसान होत होतं, गाड्या लागतात. म्हणून आपण तिथे आता धनामेथी मार्केट स्थलांतरित करत आहोत. त्यामुळे उद्या माझं शेतकऱ्यांना आव्हान आहे की उद्या 5 वाजता तिथे सगळा धनामेथी तिथे उद्घाटन होईल. ते धनामेथीच्या सेल हॉलचं उद्घाटन तालुक्याचे विद्यमान आमदार आदरणीय शरददादा सोनवणे यांच्या हस्ते, अतुल शेठ बेनके यांच्या हस्ते होणार आहे, मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. 4-5 शेड बांधल्या 40,000 स्क्वेअर फूटच्या आणि अतुल शेठ बेनके तालुक्याचे माजी आमदार हे कार्यक्रमाचे अध्यक्ष असतील. सत्यजितदादा शेरकर, आशाताई बुचके, अशोक शेठ घोलप असतील, हे बाळासाहेब दांगट, दिलीपराव ढोंबरे, किशोर शेठ दांगट, संजय पानसरे असे मान्यवर तालुक्यातले सगळ्यांनाच मी सांगितलेलं आहे. संतोष नाना खैरे असतील आणि ते मान्यवर सगळ्या जे आहेत ते पेपरला पण मी उद्या कळेल. मग सगळ्यांना शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे, तालुक्याच्या आपल्या दृष्टीने.
एक पुणे जिल्ह्यात आपण पाहिलं असेल की पूर्वी वेगळं होतं, एक तालुक्यापुरते धनामेथी यायचं, इथे डेव्हलप नव्हतं. आज पुणे जिल्ह्यातली जसं महाराष्ट्रामध्ये टोमॅटो मार्केट 2 नंबरचं आहे, पिंपळगावपासून 1 नंबर, तसं धनामेथी आपल्या जुन्नर तालुक्यातलं 1 नंबरचं मार्केट झालं. खेड आणि मंचर इथे मार्केट कमिटी अस्तित्वात असताना देखील आपल्याकडे तिथला शेतकरी धनामेथी घेऊन येतो, त्यामुळे प्रचंड प्रमाणात 1 नंबरचं धनामेथी मार्केट आहे. 5-5 लाख जुड्या तिथे येतात आणि व्यापारी पण चांगले आहेत. आपले मेहर असतील, मुळे असतील, आमचे कमलाकर वाजगे हे 1 नंबरचे व्यापारी, सगळ्यात मोठे व्यापारी आहेत. 4-5 व्यापारी आपले आहेत, अत्यंत चांगले ते काम करतायत आणि विश्वासार्हता आहे. आणि म्हणून दुसऱ्या तालुक्यातला शेतकरी देखील धनामेथी तिथे आणतो, ठेवायला जागा नसते आणि तिथे अजून आपण डेव्हलप आता लगेच करतोय. तर ही मोठी त्या 13 एकरचं खऱ्या अर्थानं त्याचा आज त्याचा उद्धार झाला असं म्हणेल. तिथे आता टॉवर लाईन वगैरे काढणारे त्याचे टेंडर काढलेत, मुरुम पण आपण मागे काढलेला आहे. तिथे एक अजून लेवलिंग करायची काय काय त्याचा प्रस्तावित लेआउट आहे तो मंजूरच होतोय. तर तो कार्यक्रम असा आहे आणि मान्यवरांच्या उपस्थितीत आहे आणि सगळ्यांना आपण निमंत्रण तसं दिले, म्हणजे निमंत्रण पत्रिका छापली नाही, पेपरलाच आहे. काही मान्यवरांना फक्त मी फोन केलेत, निमंत्रण पत्रिका छापली नाही. म्हणून या माध्यमातून माझं तालुक्यातल्या सर्व शेतकऱ्यांना, मान्यवरांना अशी विनंती आहे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती प्रीतम शेठ काळे आणि माझ्या सर्व संचालकांतर्फे की उद्याच्या कार्यक्रमाला आपण सर्व शेतकरी बांधवांनी आणि मान्यवरांनी या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला, धनामेथीच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला हजर राहावं. इथून पुढे देखील एक योगदान या मार्केटसाठी द्यावं. निश्चितपणे मार्केट माझ्या जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांचा हे इथे मार्केट झाल्यामुळे तो चांगलं त्याची सोय झालेली आहे आणि माझ्या जुन्नर तालुक्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याला अभिमान वाटेल असं आपल्या मार्केटमध्ये काम आहे. पुणे जिल्हे नावाजलेले आहे आणि याचा आम्हाला अभिमान आहे. आणि माझ्या शेतकऱ्यांचं हित जपण्याचं काम मी माझे सगळे संचालक मंडळ इथून मागं केलंय, भविष्यात केलंय आणि करणार आणि त्याच्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. बाकी सुखसुविधा देईल एवढीच मला विनंती करायची. धन्यवाद.